राज्यातील तमाम शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या अशा ताज्या शेतीविषयक आणि नवनवीन योजनाविषयक या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण आजच्या झटपटाच्या ठळक बातम्या बघूया. सुरुवात करू. लातूरमध्ये राजमाला 9000 रुपये क्विंटल दर, शेतकरी आनंदित, परंतु आवक वाढल्यास भाव कमी होण्याची शक्यता. सिंधुदुर्गात काजू मोहर करपला, वातावरणामुळे फुलकिडी, फळ पोखरणाऱ्या अळींचा प्रादुर्भाव वाढला. 15 दिवसातून एकदा पाणी देण्याचा दिला सल्ला. MERCच्या वीज दरवाढीच्या तक्रारीची वेबसाईट बंद. वीज दरवाढीच्या ज्या हरकती मागवल्या होत्या त्याचं संकेतस्थळच बंद असल्याने एक चिंता निर्माण झालेली आहे. शिवनेरीवर आज शिवजयंती सोहळा, मुख्यमंत्र्यांसह उपमुख्यमंत्री तसेच सर्व मंत्र्यांची उपस्थिती. हिंदवी स्वराज्य महोत्सवाचे आयोजन केले. मागणीमुळे हळदीचे दर टिकून, उठावही चांगला. 15 दिवसानंतर आवक वाढणार, परंतु त्यावेळी भाव तोच राहील का ही शंका. 150 कोटींची विद्राव्य खते कंत्राटदाराच्या भल्यासाठी दिला संशयास्पद गुणवत्ता अहवाल. कृषी विभाग कंत्राटदारावर मेहरबान. चाचणी न घेताच वाटली 150 कोटींची विद्राव्य खते. कंत्राटदार आणि कृषी अधिकारी यांचं संगनमत आहे का अशी शंका यायला लागली. सिंधुदुर्गात काजूबी 170 ते 180 रुपये किलो. ओल्या काजूबीला देखील मागणी वाढली. सिंधुदुर्ग नगरीतील महत्त्वाची बातमी. मृगातील संत्रा दर 50,000 रुपये प्रति टनावर स्थिर. फळांची आवक मर्यादित आणि मागणी अधिक, त्यामुळे दर टिकून राहणार. जलऊर्जा प्रकल्पासाठी 2869 कोटी रुपये मंजूर. मंत्रिमंडळ बैठकीत म्हैसाळ वरखेडे लोंढे प्रकल्पासाठी तरतूद. हळद काढणीस आला वेग. सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यात हळदीचे आगार म्हणून ओळखले जाते. यामध्ये शेतकरी हळद काढणीस व्यस्त आहे. म्हैसाळ सिंचन योजनेची ऊर्जा कार्यक्षमता वाढवण्याला मंजुरी. राज्य मंत्रिमंडळ बैठकीत 1554 कोटी रुपयांच्या तरतुदीला मान्यता. सिडकोच्या घराची आज सोडत. नवी मुंबई येथील सिडकोच्या घरांची आज लॉटरी निघणार आहे. त्यामध्ये सिडकोच्या खात्यात लॉग इन करून सिडको निकाल पाहू शकता.
डान्सबार बंदी कायदा कडक करणार. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशांच्या आधारे पळवाटा शोधणाऱ्यांना चाप, गैरवर्तणूक करता येणार नाही. कृषी उद्योगात महिलाच पुढे. केंद्राच्या सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेत तब्बल 57% स्त्रियांकडून संचलित. काँग्रेसचा विचार घराघरात पोहोचवू, नवीन प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची माहिती. पदग्रहण समारंभात काँग्रेसचा मुख्यमंत्री बनवण्याचा संकल्प घेतला. एका क्लिकवर 10 लाख घरे, 1500 कोटींचे वाटप. पुण्यात गृहमंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीत गृहोत्सव साजरा होणार. टोकियोत शिवरायांच्या पुतळ्यांचे पूजन. आज 19 फेब्रुवारी शिवजयंतीनिमित्त टोकियो या देशात शिवरायांच्या पुतळ्याचे पूजन करण्याचा संकल्प आहे. नशामुक्त महाराष्ट्र मोहिमेला गती येणार. अंमली पदार्थविरोधी टास्क फोर्स 364 पदे भरण्यास मंत्रिमंडळाने दिली मंजुरी. राहुल गांधी यांना दिलासा, प्रत्येक तारखेस उपस्थित राहण्याची गरज नाही. व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे सुद्धा हजर होऊ शकतात. समरी ट्रायलऐवजी समन्स ट्रायल. नियुक्ती मध्यरात्रीच का केली? मुख्य निवडणूक आयुक्तांच्या नियुक्तीवर राहुल गांधींचा सवाल, तर भाजपाची राहुल गांधी यांच्यावर टीका. केळी उत्पादनात कोणतं राज्य पुढे? यामध्ये आंध्र प्रदेश हे राज्य पुढे आहे. त्यानंतर महाराष्ट्राचा नंबर आहे व त्यानंतर गुजरात या राज्याचा नंबर येतो. मस्साजोगकरांचे सामूहिक अन्नत्याग. संतोष देशमुख सरपंच यांच्या हत्येप्रकरणी अजूनही पूर्ण तपास न लागल्याने मस्साजोगकर हे आंदोलन करण्यात आले आहेत. महाकुंभ बनला मृत्युकुंभ, मृतांचे आकडे लपवले. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांची भाजपा सरकारवर टीका. म्हाडात पैसे उधळल्याप्रकरणी समिती स्थापन. सध्याचे सहमुख्य अधिकारी गेल्या 1.5 वर्षापासून कार्यरत असून हे प्रकरण 20 वर्षापूर्वीचे असल्याचे स्पष्टीकरण दिले आहे. म्हैसाळ सिंचन योजनेची ऊर्जा वाढवण्यासाठी 1554 कोटी रुपयांच्या तरतुदीला शासनाने मान्यता दिल्याने शेतकऱ्यांना या योजनेचा फायदा होणार आहे. म्हाडा मुंबईत बांधणार 25,000 घरे. म्हाडा आणि झोपू प्राधिकरण राबवणार 17 पुनर्विकास प्रकल्प. या प्रकल्पांचा फायदा गरिबांना होणार का?
छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह लिखाण, मुख्यमंत्री आक्रमक. विकिपीडियाला राज्य सरकारची नोटीस, राज्यात संताप. अफजलखान वधाचे 18 फुटांचे शिल्प प्रतापगडावर बसवणार. पुण्यातील मूर्तिकार दीपक थोपटेंचा कलाविष्कार, तब्बल 8 टनांचे 2 पुतळे बनवले. तर शेतकरी बांधवांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या अशा झटपट कृषीविषयक बातम्या. अशाच बातम्यांसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करून व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय.